राज्यातील सर्व लाडक्या भाऊंसाठी नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत मुदतवाढ मिळणार का? प्रशिक्षणार्थींची धाकधूक वाढली. बघूया आजची बातमी सविस्तर. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत मुदतवाढ मिळणार का? उमेदवारांना लागली आहे काळजी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत राज्यात साधारणतः सत्याऐंशी हजार एकशे एकोणपन्नास युवक युवती प्रशिक्षणार्थी म्हणून शासकीय निमशासकीय कार्यालयासह विविध आस्थापनांमध्ये रुजू झालेले आहेत. त्यांचा कार्यकाळ सहा महिन्यांचा आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये कार्यकाळ संपणार असल्याने या योजनेला मुदतवाढ मिळणार की योजना गुंडाळली जाणार याकडे प्रशिक्षणार्थींचे लक्ष लागून आहे. युवकांना उत्तम दर्जाचे प्रशिक्षण उपलब्ध करून देणे, त्यांना विद्यावेतन देण्यासाठी शासनाने जुलै दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. शासकीय निमशासकीय आस्थापनांना मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याचा या योजनेचा उद्देश आहे. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात राज्यात जवळपास सत्याऐंशी हजार एकशे एकोणपन्नास प्रशिक्षणार्थी विविध आस्थापनांमध्ये रुजू झालेले आहेत. यामध्ये वाशिम जिल्ह्यात साधारणतः एक एक हजार नऊशे बहात्तर प्रशिक्षणार्थ्यांचा समावेश आहे. या प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी हा सहा महिन्यांचा आहे. ऑगस्ट महिन्यात रुजू झालेल्या प्रशिक्षणाचा कालावधी हा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये, तर सप्टेंबर महिन्यात रुजू झालेल्या प्रशिक्षणाचा कालावधी हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये संपणार आहे. सहा महिन्यानंतर या योजनेला मुदतवाढ मिळणार की कालावधी संपुष्टात येणार या विचाराने प्रशिक्षणार्थ्यांची धाकधूक वाढलेली आहे. आता नेमकं शासन काय भूमिका घेणार, या योजनेला मुदतवाढ मिळावी यासाठी राज्यभरातील विविध प्रशिक्षणार्थी युवक युवती जिल्हा प्रशासनामार्फत राज्य शासनाकडे निवेदनांचा ओघ देखील सुरू आहे. या निवेदनावर राज्य सरकार नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तरी मित्रांनो, शासनाने आपल्या निवेदनांची दखल घेऊन आपला कालावधी वाढवून देण्यात यावा हीच शासनाला आपल्या सर्वांच्या वतीने विनंती. धन्यवाद मित्रांनो.